आता उतरताना काही नाही, चढताना फाटणार आहे. हे बघा, मजबूत स्लोप आहे. ओ नो, रित्वी विनर होते वाटतं. शिट, आता मी मागेच राहिलोय. ओ नो शिट, लवकर लवकर असं करावं लागतं पुढे जाण्यासाठी. नवीन कॅप्टन बोलवलाय आपण. टर्न राईट राईट राईट, अरे right, turn right, turn right, turn right. Captain left, turn left. Captain थकलाय, captain थकले. आता इकडे व्ह्यू पॉईंटला आलोय आम्ही, टॉप व्ह्यू पॉईंट munnar चा. कार पार्क केली आहे, एक 200 मीटर पार्क करून वॉक करावा लागला आणि इथून दिसणारा व्ह्यू खूपच सुंदर आहे. हे बघा, खूपच वरती आलोय. ही इथे यांनी वॉच टॉवर बांधली आहे. आता या वॉच टॉवरमधून खाली चाललो आहे. तिकडे खाली 100 मीटरवर जो ॲक्च्युअल व्ह्यू पॉईंट आहे, म्हणजे ही वॉच टॉवर होती आणि ॲक्च्युअल व्ह्यू पॉईंटला जाण्याचा रस्ता आहे 100 मीटरवर. सो आता तिकडे जाऊ आम्ही. हे इथे तिकीट काउंटर होतं. तिकीट म्हणजे फी काउंटर, 20 रुपये पर पर्सन आहे फी इथे. आणि इकडे हे वरती वॉच टॉवरकडे गेला आणि इथे खालती व्ह्यू पॉईंटकडे रस्ता चालला आहे. एक 100 मीटरच्या वॉकनंतर येईल. थोडा उतार आहे इथे. आता फोटो घेऊन झाले आमचे बसून आणि इकडून व्ह्यू बघा दिसणार आहे. हे बघा, चालली आहे रित्वी हळूहळू. व्ह्यू तर खूपच छान आहे इथून, पण महाबळेश्वरचा फील येतोय. ॲक्च्युली जास्त खोल आहे इथून, बट तरी त्या वॉच टॉवरच्या इथून चालून आलो या रोडने आणि हा इथून व्ह्यू आहे. इथून अजून खाली जाता येतं त्या पॉईंटपर्यंत. 25 रुपये अजून पर पर्सन चार्जेस आहेत. शीतलला विचारलं जाऊया का, तर आळस करते, त्यामुळे जात नाही आता आम्ही. उधर पुरा नीचे तक जाता है ना. व्हिडिओमध्ये बोललो शीतलला आळस आलाय, तर शीतल लगेच म्हणाली जाऊया म्हणून. आणि आता आम्ही चाललोय खाली त्या खालच्या पॉईंटपर्यंत. चलो. ॲक्च्युली तिकडे खाली कोणीच नाही आहे, म्हटलं एकदम शांतता असेल आणि छान हवा पण सुटली आहे आजूबाजूला, त्यामुळे म्हटलं जरा जाऊया तिकडे एकांतामध्ये, छान शांत. सो चाललो आहे खाली. आता उतरताना काही नाही, चढताना फाटणार आहे. हे बघा, मजबूत स्लोप आहे. हे बघा कसं आहे इथून.
शीतल उतरतानाच थकली आहे, त्यामुळे चढू शकत नाही ती. आणि ऋत्वी तर म्हातारी झाली आता. हे बघा, जागोजागी यांनी हे असे छान बसायला बनवलेत, जिकडून व्ह्यू खूपच सुंदर आहे. जागोजागी बनवलेत त्यांनी. ये पकडून पकडून ये.
दोन्ही दगडाला पकड, दोन्हीकडे, एक इकडे एक इकडे पकड.
हा ये.
Oh wow, nice, very nice. थांब आता.
ऑल the way वरतून या छान शेड्या उतरत उतरत इथपर्यंत आलोय. कसं वाटलं का इथे? हे बघा गरम झालंय. <laughs> डायरेक्ट ऊन आहे ना इथे, सनलाईट, त्यामुळे गरम झालंय तिथवीला. बाय the way इथून 180 व्ह्यू आहे पूर्ण. ओ नो, ऋत्वी विनर होते वाटतं. शिट, आता मी मागेच राहिलोय. ओ नो शिट, लवकर लवकर. येस, तर मी ऋत्वीपेक्षा विनर होईन. असं करावं लागतं पुढे जाण्यासाठी, रेस लावावी लागते. 6,500, जवळजवळ 6,500 फूट वरती आलेलो आम्ही आणि आता चाललोय. आता इथे कुंडला डॅमला आलोय, त्या टॉप व्ह्यू पॉईंटपासून इथे कार पार्क केली आता आणि आता चाललोय पुढे डॅमकडे. हा इथून पार्किंगपासूनचा व्ह्यू, इथे हा डॅम आहे आणि पुढे बोटिंग वगैरे. इथून डॅमची मेन एंट्री आहे. हे बघा डॅमची वॉल, हे बघा डॅमची वॉल. हे तुम्ही बघितलं डॅमचं पाणी कसं असतं, कसं चाललंय. हा इकडे आतमध्ये जंगलामध्ये वॉक आहे आणि तिकडेच पुढे बोटिंग पॉइंट आहे. पृथ्वी बघितलं कसं पाणी चाललंय? काय माहिती आहे तुला?
फोटो घ्यायचा.
तिथे पुढे बोटिंग पॉइंटला चाललोय. इथे आता मागे थोडे फोटो काढले आम्ही या पॉइंटला. आणि आता बोटिंगचा रेट काहीतरी 400 रुपये वगैरे अर्धा तासाचा, फॅमिली बोट.
पर पर्सन नाही, फॅमिली बोटचा. आणि कयाक पण आहे. कयाक चालवायची इच्छा आहे, पण आता कयाक नाही चालवत कारण रित्वीला अलाउड नाही आहे त्याच्यात. शीतल आणि मीच चालवू शकतो, लहान मुलांसाठी मे बी येत नाही, 3 जणांसाठी. सो ती फॅमिली बोटिंग करू आम्ही, एक थोडं राऊंड मारू अर्ध्या तासाचा आणि पुढे निघू. हे इथे खूपच उंच उंच निलगिरीचे झाडं आहेत, त्यांच्यामधून चाललो आहे. इथे आतमध्ये बोटिंग पॉईंट आहे. हे बघा, ह्या बोट्स आहेत इथे. इथून वरून आलो आम्ही. बघूया कितने का है भाई. कयाक भी रहता है क्या? 3 लोगों का रहता है कयाक? कयाक नहीं.
हाय, आम्ही आता बोटमध्ये बसलोय. मम्मी, मी, पापा.
आता या बोटिंग पॉईंटवरून बोटमध्ये बसलो आहे आणि आता जाऊ. अर्ध्या तासासाठी आहे, 400 रुपये. 3:10 झालेत, बघूया. हे बघा, असं पाय पुढे मारलं की पुढे जाते, रिव्हर्स मारलं की रिव्हर्सला येते. आणि हा टर्न लिव्हर आहे. हे बघा, राईट टर्न केलं की राईटला जाते बोट. हे बघा, राईटला चालली आहे. आणि लेफ्ट टर्न केलं की लेफ्टला जाते. आता एकदम मध्ये आलो आहे या लेकच्या, सेंटरला आलो आता आम्ही लेकच्या. हाय रित्वी, रित्वी इकडे बघ. पकडलं रित्वीला, भेटली. हाय रित्वी. वरून दिसत नाहीत आपल्याला झाडं वगैरे आतली. आणि आता चेक करा, हे बघा,
तिकडे बाबा तुझ्याकडे.
हे बघा, जर दिसत असले तर. आणि हे बघा, हे विदाऊट पोलराईज आणि हे विथ पोलराईज. चष्मा घातला की आतलं फुल दिसतं क्लिअर, आणि काढला की दिसत नाही. आम्ही तिकडे मध्ये जाऊन फायनली आम्हाला जाणवलं की झाडांच्या जवळ येऊन म्हणजे तीरातीराने चालवायला पाहिजे, त्यामुळे आता तीराला आलोय आणि तिकडे चालवतोय. छान वाटतं तीराला येऊन. हे बघा, बाजूला निलगिरीची झाडं आहेत छान, आणि असं सुंदर त्याच्यातून सूर्य दिसतोय. नवीन कॅप्टन बोलवलाय आपण बोट चालवायला आपली. Turn right Ritvi, turn right, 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 fast, turn right, right, right. अरे right, turn right, turn right, turn right. अरे कॅप्टन मध्ये ताकद नाहीये. टर्न राईट कॅप्टन, कॅप्टन मध्ये ताकद नाहीये. Turn left captain, turn left fast, turn left captain, captain left, turn left, turn left. Captain, captain थकले, कॅप्टन थकले, कॅप्टन थकले. Turn left captain.
कॅप्टनला काय जमत नाही आहे. बोटिंग करून आत्ता आलो आहे कारमध्ये आणि आता निघू मुन्नारसाठी. 4 वाजत आल्यात आणि आत्ता मी हा व्लॉग इथेच एंड करतो. आता भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. पुढच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात मुन्नारमधलं पुनर्जनी म्हणून आहे, जिथे लोकल Kerala डान्स आणि अजून बरंच काही आपल्याला बघायला मिळतं. सो मी तिकडे जाणार आहे पुनराजनीला. पुनराजनी, पुनर्जनी असं काहीतरी नाव आहे त्याचं. सो तिकडे जाणार आहे. इथून जाता जाता आम्ही वाटेमध्ये थोडंसं, कारण आम्ही जेवलो नव्हतो, काइंड ऑफ आमचा ब्रंच झालेला, सकाळी हेवी नाश्ता केलेला, त्याच्यामुळे जेवणाची गरज नाही पडली हेवी ब्रेकफास्टमुळे. सो आता आम्ही जाता जाता काहीतरी छान खाऊ आणि त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी पुनराजनीला जाऊ. मोस्टली आम्ही माहीत नाही, कदाचित आम्ही हॉटेलवर जाऊ आणि त्यानंतर पुनराजनीला जाऊ. सो आत्ता भेटूयात आपण पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता यापुढे तुम्हाला पुनराजनीचा व्लॉग मिळेल आणि त्याच्यापुढे अलेप्पीला आपण जाणार आहोत, सो तो व्लॉग मिळेल आणि त्याच्यानंतर आपली मलेशियाची सिरीज चालू होणार आहे. So stay tune.